विविध प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेस डी ब्लॉकतर्फे रामवाडी परिसरात महागाईची होळी करत केंद्र सरकारचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला.
वाढती महागाई, बेरोजगारी विरोधात काँग्रेसच्या डी ब्लॉकच्या वतीनं रामवाडी परिसरात महागाईची होळी पेटवून केंद्र सरकारच्या विरोधात बोंबाबोंब करण्यात आली. देशातील वाढती बेरोजगारी, वाढती महागाई, इंधन दरवाढ, ईडी अशा अनेक समस्यांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या विरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं महागाईची होळी पेटवून बोंबाबोंब करण्यात आली. यावेळी बॉक्सवर विविध समस्यांचे स्टिकर लावून गवऱ्यांच्या माध्यमातून सदरची होळी पेटवण्यात आली.
रोजगारीच्या नावानं
अब की बार भाजप तडीपार, अब की बार भाजप तडीपार, अब की बार भाजप तडीपार, अब की बार
मोदी सरकारच्या नावाने, ईडी आणि सीबीआयचा गैरवापर करणाऱ्या मोदी सरकारच्या, महिला अत्याचाराच्या विरोधात.
दरम्यान याबाबत डी ब्लॉक अध्यक्ष देवीदास गायकवाड यांनी केंद्र सरकारवर टीका करताना महागाईची होळी केल्याचं सांगितलं.
असताना आज भाजप सरकार गेल्या 10 वर्षापासून फक्त आणि फक्त भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार, युवकांना रस्त्यावर आणून सोडलेले आहे, महिलांना सुरक्षित नाहीत. म्हणून आज ह्या निमित्तानं भाजप सरकारचा धिक्कार करत आहोत. म्हणून आज ह्या होळीच्या निमित्तानं आपल्या माध्यमातून या भाजप सरकारला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.
यावेळी सुनील भटकर, माऊली जाधव, मुमताज तांबोळी, मुमताज शेख, नागनाथ छावणे, भाग्यश्री जाधव, चंदा काळे, सुनीता बेरा, बजरंग जाधव, मुबारक मकानदार, नासिर शेख, सुनील सारंगी, अरुणा वर्मा, कमरुनिसा बागवान आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.